नमस्कार मित्रांनो, मुंबई शासनाच्या सर्व विभागाची माहिती जनतेला सीएम डॅशबोर्डवर लवकर उपलब्ध होईल. यामध्ये न्यायालय, रेरा तसेच कायदा व सुव्यवस्था या सेवांचाही समावेश करावा. स्वॅस या माहिती तंत्रज्ञान विभाग अधिकृत प्रणालीमध्ये 34 विभागाच्या संकेतस्थळाच्या सेवांबरोबर शासनाच्या सर्व विभागाचाही लवकर समावेश करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तर विधानभवन येथे सीएम डॅशबोर्ड सादरीकरणासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीला माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲड. आशिष शेलार, मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव विकास खारगे, माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नैनुटिया उपस्थित होते. सचिव डॉ. श्रीकर परदेशी, संचालक अनिल भंडारी यासह IT विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सीएम डॅशबोर्ड संकेतस्थळ आणि स्वॅस माहिती प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, जनतेला कोणत्याही योजनांची माहिती तात्काळ एकाच संकेतस्थळावर मिळावी यासाठी सीएम डॅशबोर्ड जनतेला उपयुक्त ठरावा. म्हणजेच शासनाच्या धोरणात्मक योजना, त्याची प्रगती आणि सद्यस्थिती अद्ययावत माहिती, केंद्र व शासनाच्या योजना, थेट आर्थिक लाभ देणाऱ्या योजना, विभागनिहाय माहिती यामध्ये असावी. यासाठी इतर कोणत्याही संकेतस्थळावर जाण्याची गरज भासू नये, म्हणजेच कोणत्याही वेबसाईटवर जाण्याची गरज भासू नये. यासाठी यामध्ये न्यायालय, कायदा व सुव्यवस्था तसेच रेराची देखील माहिती असावी. तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला mahashastra.government.in या वेबसाईटची लिंक दिली जाईल. या संकेतस्थळावर जनतेला शासनाच्या सर्व विभागाची माहिती लवकरच उपलब्ध होणार आहे. हे संकेतस्थळ दिव्यांगांनाही सहज हाताळता येणार असून माहितीचा अधिकार देखील यावर उपलब्ध असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, माहिती तंत्रज्ञान विभागाअंतर्गत राष्ट्रीय सूचना केंद्राची स्वॅस ही प्रणाली, या प्रणालीमध्ये राज्यातील 34 संकेतस्थळाचा समावेश आहे. यामध्ये इतर विभागाच्या संकेतस्थळाचाही समावेश वाढावा. ही प्रणाली सुरक्षित असून सहजरित्या एकाच ठिकाणी उपलब्ध असून स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल व संगणकावरही नागरिकांना उपलब्ध होणार आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नैनुटिया यांनी माहिती तंत्रज्ञान विभाग हा सीएम डॅशबोर्ड व स्वॅग ही प्रणाली सातत्याने अद्ययावत करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.